नमस्कार, लज्जतदारमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण वडापाव बनवणार आहोत. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 4 मी मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. त्यानंतर मुठभर कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या छोट्या घेतल्या आहेत तिखटवाल्या. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं घेतलंय, 1 चमचा मोहरी घेतली आहे, कढीपत्ता, पाव चमचा हळद, 2 चिमूट खाण्याचा सोडा आणि मीठ घेतलंय. 2 वाट्या बेसन घेतलंय. हिरव्या मिरच्या तळण्यासाठी घेतल्या त्या कमी तिखटवाल्या घेतल्या आहेत, तुम्ही तिखटवाल्या पण वापरू शकता. त्यानंतर मी सुकी चटणी घेतली आहे, पाव घेतले आहे आणि तेल घेतलंय. प्रथम आपण बटाटे कापून उकडून घेऊया. बटाटे उकडेपर्यंत आता बेसन भिजवून घेऊया आपण. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. वड्याचं कवर पातळ येण्यासाठी पिठाची आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवायला लागेल. वडे तळताना मी ह्याच्यामध्ये सोडा घालणार आहे, तोपर्यंत मी हे साईडला ठेवते. आता आपण मिरची, आलं आणि कोथिंबीर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, पाणी न घालता. आता हे जाडसर वाटून घेतलं आहे बघा. बटाट्या वड्यामध्ये लसूण थोडी जाडसर पाहिजे म्हणून मी ही खलबत्त्यामध्ये थोडी ठेचून घेते आहे. आता उकडलेल्या बटाट्याची आपण सालं काढून घेऊया. मी आता हे हातानेच मोडून घेणार आहे असे. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया. त्यानंतर वाटलेला मसाला, त्यानंतर ठेचलेली लसूण, हे सगळं आपल्याला आता एकत्र करायचं आहे. आता मी फोडणीसाठी 3 चमचे तेल टाकते पळीमध्ये. आता मी तेल गरम झालं आहे, राई टाकून घेते याच्यामध्ये. तर कढीपत्ता टाकायचा आहे.
आता मी गॅस बंद केला आहे. आता हळद घालून घेते. आता हे आपल्याला या मिश्रणावर ओतायचं आहे. आता ही फोडणी याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता आपण याचे मध्यम आकाराचे गोळे बनवून घेऊया. आता तेल तापलेलं आहे. आता मी याच्या पिठामध्ये सोडा घालून घेते. आता मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण आता तेल तापलं की बघूया, थोडंसं पीठ टाकून. हे बघा वरती येते, म्हणजे तेल तापलेलं आहे. आता वडे पिठामध्ये बुडवून तळायला घेऊया.
आता आपण हे मध्ये मध्ये परतत राहूया. आता आपले हे वडे तळून झाले आहेत, आपण आता काढून घेऊया.
आता आपण मिरच्या तळून घेऊया. आता मी याच्यावर थोडं मीठ घालणार आहे मिरचीवर. आता आपला वडापाव तयार झाला आहे. मुंबईची स्पेशालिटी असलेला हा वडापाव नक्की बनवून बघा आणि कसा झालाय ते कमेंट्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.